मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलोय शुगर केन हार्वेस्टर. कसं असतं ते आपण बघूया. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, ऊस कटिंग चालू आहे, ती पण हार्वेस्टरच्या मशीनने. म्हणजे ऊ- ऊस कटिंग म्हणजे काय म्हणते त्याला, शुगर केन हार्वेस्टरने. म्हणजे ऊस कटिंग करण्यासाठी आता लेबरची वगैरे माणसाची गरज नाही आहे. डायरेक्ट मशीन आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे ऊस कट होऊन डायरेक्ट ट्रॉलीमध्ये पार्सल होतं आणि तो कशा प्रकारे डायरेक्ट कारखान्यावर नेला जातो. तर चला बघूया कसं आहे हे मशीन. मित्रांनो, हे मशीनने कटिंग होते म्हणून तुम्हाला वाटलं असेल की कदाचित हे जे आहे ना जास्त प्र प्रमाणात कांडे सोडत असेल, पण इकडे बघू शकता, या इकडं इकडे बघा, एकदम घासून घासून असं कटिंग केलेलं आहे या मशीनने जबरदस्त. कुठं असं राहायला चान्सेस नाही. हे जे राहिलंय हे पण दुसऱ्या वेळेस येणार त्यावेळेस त्या मशीनमध्ये जात आहे. एकदम घासून कटिंग होतं या मशीनने. मित्रांनो, याच्या आधी तुम्ही असा हार्वेस्टर पाहिलाय का आणि तुमच्या रानात आला होता का? आणि हे कटिंग अशा प्रकारे झाल्यानंतर हे जे फुटवा फुटतो किंवा आपण खोडवा ठेवतो ते चांगल्या प्रकारे येतो का, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.